निसर्गाचं सांगता येत नाही. निसर्ग कधी पाऊस, कधी ऊन, कधी हिवाळा. या निसर्ग ऋतूनुसार पाऊस नऊ मे दोन हजार पंचवीसपासून नऊ दहा अकरा, आज अकरा तारीख आहे, म्हणजे आठ नऊ दहा या तारखेपासून सतत संध्याकाळी एक रात्री जोरात पाऊस पडतो आहे. तर त्या पावसातून माझी कोथिंबीर मला वाटतं वाचली सारखी वाटते, कारण त्यात पाणी साचलेलं नाही आहे. आणि कोथिंबीर लवकरच काढा येईल आणि कोथिंबीरपासून बघू किती उत्पन्न मिळतं, कळेल आपल्याला. या अशी शेतकऱ्याची अवस्था असते. आणि लागवड करून पहिल्यांदा लागवड केलेली आहे मी कोथिंबीरची. उन्हाळी काही लागवड करत नाही. बघू कसा भाव मिळतो मिळतो. मी अरुण प्रभाकर शिंदे, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. माझा यूट्यूब चॅनल.